बघा बघा रस्ते रस्ते बघा कसे कळतात आमका.
इकडे आलाच ना या पार्टीला ना रे.
ह्याच रस्त्याने जायचंय, तू बरोबर ओळखलंस. चालला बघा गोल्डन. तर गोल्डन शेड आमचे आलेले आहे धरणावरती. मे महिन्यामध्ये धरण राहिलं होतं ना, तर आता म्हटलं त्याला जरा नेऊया. आज पाऊस कमी आहे, बारीक बारीक पडतोय पाऊस आणि आता बघा गाजतंय धडाम धडूम धडाम धडूम. साहेब बघा कसे, बघा रस्ता कुठून आहे काय आहे कसं तुझ्या बरोबर जातोय. चल ताई ना सरळ चल.
यायला हरकत नाही, चिखल नाही ना प्रॉब्लेम
हम्म, गेल्या वेळी चिखल होता, गेलेलो होती. सुसू झाली गोल्डनला. पावसा जरा वेळ येऊ नको. पाण्याचा आवाज येत आहे इकडे. तो बघ साहेब तुझं नशीब. तो गेला ना जरी पुढे तरी पाठी वळून बघणार येतात काय म्हणून.
नाही बघणार तो डायरेक्ट पकडला.
हा आता आता नाही बघणार, पण तो थोडा वेळ जरी गेला
पर्यंत पण गाडी आली असती.
चिखल बिकल असत ते.
गेल्या वर्षी आम्ही तुम्ही आपण आम्ही इथे जेवण केलेलं.
हम्म. तर हे आहे कळसुलीचं धरण, ज्या धरणामध्ये गोल्डन दरवर्षी तरी येतोच पोहायला. पाणी किती वाढलंय की कमी वाटतं?
वाढलंय तर तिथे पाणी नसतं कधी.
वाढलंय. हा इथे खाली असतं ते. तिथल्या गोल्डू जास्त पुढे जायचं नाहीये, जवळच पोह. हो वाढलंय का इकडे पाणी वाढलंय आता. त्याला हे करा, पुढे जाऊ देऊ नको जास्त,
नाही जाणार तो आपल्या.
पाय लागतात. बघा पाठी वळून बघतोय आली काय म्हणून. गोल्डन पुढे नको जास्त. हे दिसतात दगड. पाणी किती स्वच्छ आहे बघा, दगड दिसते. ते थेंब पडतात पावसाचे बाब्या. होय हे चाललेत पुढे तर तो तिथपर्यंत तसा येतोय पुढे. <laughs> मगर चालली आमची.
तू पोहून घे, तुझ्या बरोबर कोण नाही येणार आहे.
जा जा पोह जा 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 जा.
आमची आंघोळी झाले. हे बघ, इथलं सगळं भिजून टाकलंस. ते गाजतंय बाबड्या, पाऊस येणार आहे लव, तुझा आव- हे करून घे काय ते.
हम्म.
तुझ्या आमच्या बरोबर काय आहे? तुझ्या मासे बघितले. इकडे बघ पाटी, ए गोल्डन, हा पाटी. मी इथपर्यंत तुझ्यासारखं पोहायला मला येत नाही यार. गाजतंय. आलं रे, काय करतोय हे बघ, मासे पळाले बघ किती. राग येता पाणी उडवलं काय. पाणी नाही उडवायचं, पाणी नाही उडवायचं. तोंड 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 पुसते, तोंड पुसते, तोंड पुसते.
मध्येच पाय लागतात, मध्येच पाय वर येत. होय ना, होय ना, तिथे पाय मध्येच लागतात, मध्ये वर येतात. हा गोल्डूचे केस बघ किती घालतात ते, बघ बघ.
चला,
जा तू दादा, जात नाही जा.
तू नाही उतरलंस पाण्यात तर तसं नाही जात तो.
गावात काय गावा गावा
गोल्डनला एक बरोबर चांगलं कळतं की तो लांब कधीच जात नाही पाण्यात जरी गेला तरी. झालं ना आता पाऊस भरपूर हे जाऊ येत नाही तर जोराचो.
इकडे इकडे बघ, इथून जा, इथून जात नाही जा. चला जा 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 तू जा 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 तू काय नाही, जा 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 जा. हो जा जा जा.
तिकडे पाऊस भरलाय, इकडे ढग तुम्हाला दिसत असतील. आता बारीक बारीक पाऊस चालूच झालाय. झालं बाबू, हळूहळू धडपडू नकोस, फडफड कर पडू. हा बघ, फडफड कर म्हणून बरोबर ऐकणार. परत एकदा कर, फडफड फडफड कर.
ए पडपड कर, पडपड कर, हा कर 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 कर
हो, आंघोळ केल्यावर कसं करतोस? फिरता दोघे त्या माझ्या जवळ येऊ नकोस, तरी हय येऊन करशील नाही तर.
कर कर.
हम्म घाल आंघोळ घाल दुसऱ्या एकदा.
थोडं चढत जा वरती.
हम्म पुसत का?
नको, वर जाऊन पुसत होतो.
हम्म चालत मग.
तो चुकला पाहिजे ना तो.
चल चला बाबू, वरती चढत जायचंय आपल्याला आता. तू आमच्या पुढे पोचशील.
सगळं ठेवलंस ना?
होय,
आता कुठे तुला आंघोळ कुठे फिरायचा?
हळूहळू चल, समोर कसं जाशील? गेल्या वर्षी इकडे भाजी मी आलेली टाकळ्याची.
त्याच्या वरती आहे.
हम्म
चला, तुझ्या घे कंप्लीट झालं ना?
हो, एक हे झाला, आम्ही रवलो पाटी. ओरडे अजून वर आणखी एक घासराचा चप्पल सरकता.
तिथून बाजू तिथे आपण अंतर आलो ते ते असं पुढे असं
हो, हे बघा, एवढा खाली होतो, एवढा आला, अजून वरती तेवढा जायचा वरती. झाडे बघा कसली झाली आता इकडे. चल वरतीच जायचंय.
कळलं की नका धरणार आता बरोबर.
हम्म.